आज आपण इथे जनजाती कल्याण आश्रम पुणे ग्रामीण रानभाजी महोत्सव येथे आलेलो आहोत आणि इथे जे संभाजी पारधी 1008 महामंडलेश्वर यांची आपण एक मुलाखत घेतोय या रानभाजी महोत्सव निमित्त.
संभाजी लक्ष्मण पारधी हे माझं पूर्ण नाव आणि मुक्काम सुपेधर, पोस्ट डिंबे कॉलनी, तालुका आंबेगाव, जिल्हा pune येथील मी रहिवासी असून आमचे म्हणजे वडिलोपार्जित आयुर्वेदिक हा व्यवसाय आहे आणि सर्व आयुर्वेदिक आम्ही झाडपाल्याची औषधं बनवून सगळ्यांना त्याचं प्रत्येक आजारावरती देत असतो.
कोणते कोणते आजारावरती?
तर माझ्याकडं मुतखड्यावरती अतिशय उत्तम औषध आहे. मुतखड्यावरती 15 mm पर्यंत मी ते औषध देऊ शकतो. 15 mm पर्यंत खडा तो विरघळू शकतो.
कुठल्या कुठल्या आजारावर?
अजून माझ्याकडे कावीळीवर औषध आहे, मूळव्याधावर औषध आहे, त्याच्यानंतर संधिवातावर आहे, मणक्याच्या गॅपवर आहे, त्याच्यानंतर गुडघेदुखी, त्याच्यानंतर हृदयाचे विकार, त्याच्यानंतर फिट्स वर औषध देतो, त्याच्यानंतर अजून थायरॉइडवर एकदम चांगला रिझल्ट आहे. कारण थायरॉइडवरती औषध म्हणजे गोळी कायमस्वरूपी खावं लागतं. हा, पण माझ्याकडे पुनर्नवा, नदीचा एक सराटा वनस्पती ह्या दोन जर दिल्या तर 100% तुमचं 3 महिन्यामध्ये थायरॉइड पूर्ण बरोबर होतं.
हे सगळे जे औषधे आहेत त्या तुम्ही आयुर्वेदावर, भाज्यांवरती?
हा, नाही नाही, आमचं मूळ आयुर्वेद हा पेशा आहे. आमचे वडिलोपार्जित हा आयुर्वेद पेशा आहे. आमचे आजोबा पंजोबा म्हणजे आमच्या जवळजवळ जुन्या 7 पिढ्या त्याच्यात गेलेल्या आहेत. हा, जुन्या 7 पिढ्या त्या औषधामध्ये गेलेल्या आहेत. प्रत्येक आजारावरती खरूज असेल, नायटा असेल, गचकरण असेल, मुतखड्याचा त्रास असेल, मुळव्याधाचा त्रास असेल, कावळीचा त्रास असेल, त्यांना प्रश्न विचारून त्यांची लक्षणं जाणून आणि मग ते आम्ही औषध देतो. असं काय मोगाम औषध देत नाही.
किती वर्षापासून?
आता मला माझे 35 वर्ष झालेले आहेत. माझा 35 वर्षाचा अनुभव आहे.
आणि तुमच्या पिढ्यांपासून
माझ्या जवळजवळ 7 पिढ्या मला अवगत माहित आहे, पण तिच्यापेक्षा आधी बी भरपूर वर्ष करतात ते, पण 7 पिढ्या मला माहित आहे.
तुमचं हे जे औषधी दिलं ठिकाण आहे.
सुपेधर, मुक्काम सुपेधर, पोस्ट डिंबे कॉलनी, तालुका आंबेगाव, जिल्हा pune. आणि रविवार, गुरुवार, मंगळवार ह्या 3 दिवस मी सकाळी 7 ते संध्याकाळी 7 औषध देत असतो. आणि त्याची फी जी आहे ती मी पेशंटच्या मनावर घेतो. मी कधी त्या पेशंटला फी आकारलेली नाही.
आंबेगाव
आंबेगाव तालुका pune जिल्ह्यामध्ये धरण आहे, डिंबे धरण, धरणाजवळ ते माझं गाव आहे सुपेधर. छोटंसं गाव आहे पण आदर्श गाव आहे.
आतापर्यंत किती लोकांना बरं केलंय?
आतापर्यंत माझं तरी अंदाजे 5 ते 6 हजार लोकांचे बरं केलेलं आहे. मुतखडे तर जवळजवळ 5-6 हजार लोकांचे बरे झालेले आहेत. माझ्याकडं लातूर, नांदेड, नाशिक, pune, सातारा ह्या भागातून येतात. अमरावतीत सुद्धा मी 2 पेशंट मुतखड्याचे म्हणजे स्टोनचे बरे केलेले आहेत. हो.
आणि कोण वगैरे तुम्ही औषध म्हणता, कोणाचे पेशंट आले मग त्यांना
हा, पोटाचे पेशंट जवळजवळ मी तरुण मुलं बरं का, तरुण मुलं जवळजवळ मी 400-500 पोरं आणि मुली क्लिअर केलेले आहेत. प्रथम स्टेजला जर 100% प्रथम स्टेजला जर कोड असेल, प्रत्येक नवीन नवीन आलेला 10 वर्षापूर्वी जर असेल तर तो बरा नाही होऊ शकत.
प्रथम स्टेज म्हणजे
हो, कसं आहे, 10 वर्ष झालेला असेल तर त्यांना लवकर गुण येत नाही. आणि माझी एकदम सोपी औषध पद्धती आहे. रान केळीच्या पानांचं चूर्ण, रान केळीची पानं जाळायची, त्याचं चूर्ण तयार करायचं आणि अंजिराचे पानाचं चूर्ण एकत्र करून तुपामध्ये लावणे. त्याच्यानंतर पोटातनं मी महामंजिष्ठा देत असतो, मंजिष्ठा वनस्पतीची पावडर देत असतो, ती सकाळ संध्याकाळ घेणे. आणि खैराची सालीची पावडर देत असतो, ती सकाळ संध्याकाळ 3-3 चिमूट माझं ते औषध आहे. 6 महिन्याचा कोर्स जर केला तर 100% पांढरा कोड बरा होतो.
मी केसांसाठी वगैरे पण सांगतो, केस गळती वगैरे, केस वाढण्यासाठी.
हो, केसांसाठी केस वाढण्यासाठी भरपूर औषध आहे. केस वाढण्यासाठी नागरमोथा म्हणजे लव्हाळा, त्याच्यानंतर माका, त्याच्यानंतर जटामाशी, ह्या जर 3 वनस्पती आणि लाल जास्वंदीची फुले पॅराशूट तेलमध्ये आपलं नारळाच्या तेलामध्ये जर ते उकळून ते ठेवलं तर 4 महिने आपण त्या महिलांनी जर केसांना लावलं आणि आंबाडा घातला तर 100% त्यांची केस गळती बी थांबते आणि केस वाढतात.
आजकाल महिला
आंबाडा वरती आंबाडा पाहिजे.
आजकाल महिला जे सौंदर्य प्रसाधने वापरतात,
हा, आयुर्वेदामध्ये आहे ना, आयुर्वेदामध्ये कोरफडचा गर जर तुम्ही दररोज संध्याकाळी लावला तर 100% तुमची स्किन अतिशय उत्तम होते. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे टोमॅटो अर्धा कापणे आणि त्याच्यावर हळद पावडर टाकणे. टोमॅटो हा चांगल्या प्रतीचा पाहिजे. काय असतं माहिती आहे का, आता शेतकरी बिचारे पीक थोडंसं फास्ट येण्यासाठी भरपूर औषध वापरले जातात, त्याच्यामुळे त्याच्यात तणनाशक असतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळी औषधं फवारले जातात, कीटकनाशक औषधं जास्त प्रमाणात फवारले जातात, त्यामुळे ती टोमॅटो चांगल्या प्रतीचं असावं. ती टोमॅटो अर्ध कापायचं, त्याच्यावर हळद टाकायची आणि चेहऱ्यावर प्रेस करायचं. हे महिलांनी जर केलं तर डेफिनेट तुमचं 15-16 दिवसामध्ये तुमची स्किन अतिशय चेहरा चांगला दिसतो.
रानभाजी आम्ही इथे तर टेस्ट केली, पण समजा आम्हाला शहरात पाहिजे असेल तर आम्हाला हे मिळू शकतं?
हा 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 हो, शहरात मिळू शकतो. ज्या वेळेला शहरातल्या महिलांनी किंवा पुरुषांनी किंवा शहरातल्या लोकांनी जर ग्रामीण भागातल्या महिलांना आग्रह केला का तुम्ही शहरामध्ये येऊन भाज्या उपलब्ध कराव्यात, तर तसं ते होऊ शकतं. ग्रामीण भागातल्या महिला त्या शहरात येऊन तुम्हाला औषध वगैरे आपलं भाज्या तुम्हाला बनवून देऊ शकतात.
धन्यवाद.
संभाजी लक्ष्मण पारधी, मुक्काम सुपेदर, पोस्ट डिंबे कॉलनी, तालुका आंबेगाव, जिल्हा Pune.
अशा पद्धतीने आपण संभाजी पारधी या सरांचं
जनजाती कल्याण आश्रम, Pune जिल्हा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम पाहतो.
आपण आता संभाजी पारधी सरांना भेटलोय. एक
आणि मी सुपेदर ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहे. आणि सुपेदर ग्रामपंचायत आमची फार सुंदर आहे, छोटं गाव आहे पण फार स्वच्छ असं गाव, आमच्या हागणदारी मुक्त गाव आहे. त्याच्यामुळे मी त्या गावात माझा जन्म झालेला आहे. सुपेदर, डिंबे कॉलनी, सुपेदर, आंबेगाव तालुक्यामध्ये आहे.
सुपेदर हे हागणदारी मुक्त गाव आहे, स्वच्छ सुंदर असं गाव आहे. तर नक्की संभाजी पारधी सरांच्या गावाला तुम्ही आवर्जून भेट द्यावं व ते आयुर्वेदिक तज्ज्ञही आहेत. त्यांचे गेल्या 7 पिढ्यांपासून म्हणजे त्यांचा हा आयुर्वेदाचा अभ्यास आहे आणि आता गेली 35 वर्ष पारधी सर हे म्हणजे महाराज हे याच्यामध्ये पारंगत आहे. अनेक आजारावरती ते आयुर्वेदिक औषधं देतात आणि त्याचा जणू आतापर्यंत त्यांनी 5 ते 7 हजार लोकांना बरं केलेलं आहे. तर नक्की तुम्ही पारधी सरांकडे या, त्यांना भेट द्या व तुम्हाला काही आजार असेल तर त्याच्यावरती आयुर्वेदिक औषध हे कायमचा उपचार आहे, तर तो नक्की तुम्ही त्यांना भेट देऊन घ्या. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
तो कडू असतो आणि भाजी कडवट लागते, म्हणून तो कावळा त्याच्यातून अवघड बाजूला करायचा असतो. मग साठलेला असेल तर तो दूर करण्याचं काम भोकरातलं त्याच्यात मगज असतो ते करत असतो. आलं का लक्षात? आणि दुसरं सायन्स सांगतो, थोडंसं सायन्स सांगतो, काय लाजायचा प्रश्न नाही. एखादा पुरुष आहे, त्याला शुक्राणूच नाही, डॉक्टरांनी सांगितलं याला शुक्राणू आला तर मुलं होणार नाही, मग काय करायचं? त्याने गप्प नाही बसायचं.
त्यांनी जी भोकरं खायची एक महिना 100% परत शुक्राणू जिवंत होतात आणि शुक्राणू 100% वाढतात. हे त्या भोकरामध्ये ताकद आहे. त्याच्यानंतर दुसरा असा विषय आहे का जे गाणारे आहेत, आता भजन आता ताईंनी काकूंनी यांनी अतिशय सुंदर भजन आपलं ते गीत गायलं. आता त्यांचे आवाज अजूनही माधुरी, आता तर खूपच माधुरी आहे, पण त्याच्यापेक्षा अजून माधुरी पाहिजे असेल तर ज्येष्ठ मध आणि भोकराची साल पिकलेल्या ती जर एकत्र खाली तर 100% तुमचा आवाज अजून अतिशय सुंदर.
पिवळा.
ते किती दिवस करायचं आहे? फक्त 21 दिवस. किती दिवस करायचं आहे? फक्त 21 दिवस. करून बघा, 100% तुम्हाला रिझल्ट येणार. अतिशय सुंदर आवाज आहे. पण त्याच्यात काय टाकायचं आहे? ज्येष्ठ मध. ज्येष्ठ मध माहिती आहे का? काडे मिळतात कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात मिळतात.
इकडे या.
ज्येष्ठ मध म्हणजे पांढऱ्या गुंजाची वेल काडी. आपल्याला माहित नसतं, पण काही लोक सांगत नाही. मी असा एक वैद्य आहे का मी सगळ्यांना सांगतो माहिती. ते काय म्हणतात, दुसऱ्याला सांगितलं गुण येत नाही, ही अंधश्रद्धा आहे. प्रत्येक वनस्पती तिचं गुणधर्म बदलत नाही. आपल्या आदिवासी समाजामध्ये ग्रामीण जे औषध देतो त्याला जर आपण विचारलं मला सांग रे, नाही नाही तुला सांगितलं का तुझ्या हाताने गुणच नाही ना, मग त्याचा हात कोणाचा आहे, याचा हात कोणाचा आहे बरं? <laughs> तर ही अंधश्रद्धा आहे. आपण अनेकांना ते सांगितलं पाहिजे. मग ती ज्येष्ठ मध आणि भोकर एकत्र जर खाल्ली तर 100% आपला आवाज सुधारतो, माधुरी आवाज येतो आणि गीत अतिशय उत्तम आपल्याकडून होतो. त्याच्यानंतर आता दुसरी भाजी कुठली घ्यायची बघा, गवती कावा, त्याला भुईकावळी म्हणतात. आणि त्याच्यानंतर त्याला संस्कृतमध्ये अनंत मूळ म्हणतात. अनंत मूळ, अनंत म्हणजे काय?
ज्याला अंत नाही आता.
हो, 1000 वर्ष तुमचं स्किन चांगलं ठेवणारी तो वृक्ष आहे, त्याला सारिवा म्हटलंय, काही लोकांनी सारिवा म्हटलेलं आहे. तर अनंत मुळाच्या मुळापासून आपण सुरुवात करूया. मुळाचा जर चूर्ण तुम्ही अर्धा चमचा कोमट पाण्यात घेतलं तर 100% सर्व मूळव्याधी बरी होतात. मूळव्याध. त्याच्यानंतर त्याच मुळाचं चूर्ण सुंठेसोबत जर घेतलं तर 100% सर्व वात बरे होतात. बघा बरं का. आणि तेच मूळ चहा उकळून जर पेलं तर आपली भूक वाढती, मंदावत नाही, वाढती.
तेच मूळ कुठलं आहे? अनंत मूळ. भुई कावळी
मग त्याची पावडर चालेल का की मूळच घ्यायला पाहिजे?
मुळाची पावडर, मुळाचीच. त्याच्यानंतर दुसरा असा विषय आहे का आपली रक्तशुद्धी होण्या, रक्तात दोष असेल तर रक्तशुद्धीसाठी अर्धा चमचा दररोज उकळून पिलं तर 100% 3 महिन्यामध्ये आपली रक्तशुद्धी होते. रक्तामध्ये काय दोष असेल क्लिअर होऊन जातो. आता त्याची पानं, त्याची जी पानं आहेत त्याची पानं शंखपुष्पी एकत्र खाल्ल्यानंतर स्मरणशक्ती 100 वर्षापर्यंत तशीच राहते. बघा तुम्हाला हे लय फायदेशीर आहे. ब्राह्मी अनंतमूळ याचा पाला हे किती महिने खायचं आहे तुम्ही सांगा, सांगा महात्मा साहेब. मग मी काय सांगून फायदा आहे का? किती महिने, 2 महिने, 3 महिने? तर 100% स्मरणशक्ती ही क्लिअर होते. किती वर्ष? 100 वर्ष म्हणजे तुमच्या आयुष्यभर. मग 80 वर्ष झालं का माणूस बरळतो, हा तिथं काहीतरी बसलाय, तो मला न्यायला आलाय, तो मला उठवायला आला होता, तर तसला प्रकार होत नाही. म्हणजे स्मरणशक्ती दांडगी होती. आता भाजी सुद्धा अतिशय उत्तम छान प्रकार, अतिशय उत्तम. बरं, आता कुठली भाजी घ्यायची तुम्ही सांगा. हा टाकळा, आता घेऊ. टाकळ्याला तरवड म्हटलं जातं आदिवासी लोकांमध्ये. घाण्या तरवडा कुठं राहतो तो? कुठं राहतो? रस्त्याच्या कडेला. पण हा तरवड्याचा पाला 100% नवीन रक्त तयार करतो. याला जल सोनामुखी म्हणतात. याचं नाव काय? जल सोनामुखी. याला म्हणतात टाकळा. आता पूर्वी काय म्हणायचे, आपले बाळ सुधारण्यासाठी जरा टाकळा टाकळा द्या ना काहीतरी, आहे का नाही? त्याला टाकळा चालू केला पाहिजे काहीतरी. एखादा गोकड असला तर आपण काय म्हणतो, त्याला टाकळा लावायला पाहिजे. म्हणजे स्वतः टाकळा म्हणजे काय? नवीन रक्त तयार करणे. तरावटा, तरावट्याची साल जर पाण्यात उकळून पेले तर किती जुना दमा बरा होतो. तरावट्याच्या शेंगाची पावडर जर आपण खाल्ली तर 100% खरूज, नायटा, गजकरण हे सब बरे होतात. खाल्लं तर. आणि त्याची जर फुलं खाल्ली तर काय होतं? महिलांसाठी आहे बरं काय, MD जरी असला तर त्याला म्हणा 3 दिवसात केस गळती थांबून दाखव. केळच्या शेवळ्यांना म्हणा, फेट्यांना म्हणा, नाही होऊ शकत. पण या तरवड्याच्या बियाणं 100% केस गळती. त्याची भाजी वारंवार खाल्ली तर काय होतं? पोटात सगळे विकार सुधारतात. त्याच्यानंतर बॅड चरबी कमी करण्याचं काम करतो. बॅड म्हणजे कसं एक्स्ट्रा माझ्यासारखे चरबी रे.
तर ही चरबी कमी करण्याचं काम ते करतं, पण 3 महिने त्याचा कोर्स करावा लागतो. त्या पानांचं चूर्ण अर्धा अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर 100% वजन कमी होतं. आणि त्याला जर अजून फास्ट करायचं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं कोंबा टाकायचा. कोंबा आपल्याकडे आहे ना शेतातून उन्हाळ्यात येतो बघा, उन्हाळ्यात त्याला असं बारकं बारकं खडा खडा आणि त्याला कोंब निघतो. आणि मग त्या कोंबाचा कोवळा जो कोंब आहे त्याची सुद्धा भाजी बनते. तर आता ही भाजी कशासाठी?
भारतभर गेली 70 वर्ष आदिवासी समाजासाठी, जनजाती समाजासाठी देशभर राहणाऱ्या काम करते. महाराजांनी सांगितलं की सेवा करणं हा उद्देश आहे, त्यातली फक्त पुढची दोन वाक्य मी जोडतो. आपल्या प्रथा, परंपरा, संस्कृती यांचं जतन करून आपली अस्मिता टिकून ठेवणं आणि आपल्या विकासामध्ये देशाचा सहभाग जोडून देण्याचं काम कल्याण आश्रम करतो. मगाशी मी उल्लेख केला की एक चांगलं अधिष्ठान असलेलं हे घर आहे, हे ठिकाण आहे आणि आज तुम्ही जमलेल्या महिला कल्याण आश्रमाला कदाचित पहिल्यांदा तुम्ही परिचित होत असाल, परिचित करून घेत असाल. म्हणजे कल्याण आश्रम काय आहे तर रानभाजीच्या महोत्सवाचा किंवा रानभाजीच्या कार्यक्रमाचा निरोप तुम्हाला सगळ्यांना रेखाताईंनी दिला आणि त्याच्या माध्यमातून कल्याण.
कोरडूचं बी घ्यायचं, त्याची पावडर तयार करायची, त्याच्यामध्ये घुटमळ करून असा पावडर टाकायचं. एक एक चमचा सकाळी अनुशापोटी घ्यायचं, प्रतिदिन 15 ml पर्यंत थोडा भिजवायचं. किती ml पर्यंत? 15. आपल्या सर्व आदिवासींना माहीत असावा, पाहुणे मंडळी जे आपल्याकडे आज आलेले आहेत आदिवासी यांना सुद्धा माहिती असावं. या किती मी सांगतो. तर कोरडूच्या बियाचं एवढं महत्व आहे का 15 ml सुद्धा.